मित्रांनो, मी जर तुम्हाला असं सांगितलं की अमुक अमुक या ठिकाणी सोन्याचा भरलेला सोन्याच्या नाण्यांचा, हिरे जवाहरातनी भरलेला हंडा आहे, असं जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही काय कराल? तुम्ही साहजिकच तुम्ही त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न कराल. कारण मी तुम्हाला सांगितलंय की म्हणजे मी काय आणि तुम्हाला माझ्याकडनंच नाही इतर कोणाकडनंही अशी माहिती मिळाली की ह्या या ठिकाणी सोने, हिरे, जवाहरात याने भरलेला हंडा पुरून ठेवलाय, तर तुम्ही काय कराल? साहजिकच तुम्ही पण माहिती घ्यायला जाल, तुम्ही तिथे डायरेक्ट जाल, खोदायला सुरुवात कराल. मग रात्र काय, दिवस काय, ऊन काय, वारा काय, पाऊस काय, काही पाहणार नाही, बरोबर ना? असंच काहीसं सध्याच्याला घडत आहे. बुऱ्हाणपूरमध्ये सिनेमानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी मुघल साम्राज्याला हादरा देण्यासाठी लुटलेल्या बुऱ्हाणपूरला आता खूप महत्त्व आलंय. नेमका हाच धागा पकडून एक आता नवीन घटना समोर आलेली आहे की औरंगजेबाचा खजिना रोखण्यासाठी हजारो नागरिक बुरहानपूर येथील किल्ल्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. डोक्यावर टॉर्च आणि टोपी असलेली, हातात फावडे आणि कुदळ, माती चाळण्यासाठी लागणारी चाळण, मेटल डिटेक्टर घेऊन अचानक एका रात्री हजारोच्या संख्येने लोकांनी किल्ल्याच्या आजूबाजूच्या परिसरात खोदायला सुरुवात केलेली आहे. लोकांना बुऱ्हाणपूरच्या किल्ल्याच्या परिसरात मुघलांनी खजिना पुरल्याची शंका आहे, त्यामुळे तिथे आता भयानक गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. पण खरंच बुऱ्हाणपूरमध्ये नाणी सापडत आहेत का? औरंगजेबाला जसा महाराष्ट्राच्या मातीत गाडला तसा त्याचा खजिना सुद्धा गाडला गेलेला आहे का? नेमका काय प्रकरण आहे? ही सगळी बातमी जी पसरते ती खरी आहे का? या प्रकरणात काय खरं काय खोटं आहे हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करतेय. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे ना, काही दिवसांपूर्वी एक वेब सिरीज आलेली होती ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या खजिनाची रक्षा करण्यासाठी सध्याच्या काळातले शिलेदार कशी प्राणाची बाजी लावतात असं दाखवण्यात आलं होतं. त्यानंतर महाराजांच्या गुप्त खजिन्याची चर्चा रंगलेली होती. त्यातूनच लोक सावरले नाही तोवर आता हा सिनेमा आला आणि औरंगजेबाच्या बुऱ्हाणपूर येथील खजिन्याबद्दल एक जोरदार अफवा उठली. दरम्यान कथित सोन्याच्या नाण्यांसाठी, मुघलांच्या खजिन्यासाठी लोकांनी रात्रभर अख्खी शेतं उकरली. आता बुऱ्हाणपूरमध्ये नेमकं काय चाललंय सविस्तर जाणून घेऊयाच. पण नंतर रात्रीच्या वेळी बुऱ्हाणपूरच्या असीरगड गावात सोनं शोधण्यासाठी लोकांची गर्दी जमली. चित्रपट पाहिल्यानंतर मध्य प्रदेशातील बुरहानपूर जिल्ह्यातील असीरगड या गावामध्ये शेतात मुघलकालीन सोन्याची नाणी सापडल्याची अफवा पसरली आणि या अफवेनंतर महिला, पुरुष, वृद्ध, लहान मुलं यांच्यासह लो शेकडो लोक मशाल आणि काही उपकरणं घेऊन शेतात खोदण्यासाठी पोहोचले. या घटनेचा व्हिडिओ सुद्धा सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. यापूर्वी सुद्धा या परिसरात अशी नाणी सापडल्याच्या बातम्या आल्या होत्या, मात्र प्रशासनाच्या कठोरतेनंतर उत्खनन थांबवलं गेलेलं होतं. त्यानंतर आता परत या ठिकाणी लोकांनी खोदायला सुरुवात केली आहे. बुरहानपूर शहरापासून अठरा किलोमीटर अंतरावर असीरगड किल्ला आहे. या किल्ल्याजवळूनच राष्ट्रीय महामार्गाचं बांधकाम सुरू आहे, त्यासाठी खोदकाम सुरू आहे. आणि या खोदकामावेळी काही दिवसापूर्वी एका बांधकाम कंपनीने खोदलेली ही माती एका व्यक्तीच्या शेतात टाकलेली होती. त्यात काही कामगारांना धातूची नाणी सापडल्याचा दावा केला जातोय. त्याशिवाय अनेकांनी चित्रपटातील बुरहानपूर लुटीचा संदर्भ देत या ठिकाणी औरंगजेबाचा खजिना दडल्याची अफवा पसरवली आणि त्यानंतर त्याचा जो व्हायचा तो परिणाम झाला. बुधवारी संध्याकाळपासूनच हा खजिना काढण्यासाठी फक्त असीरगड इथलेच नाही तर आजूबाजूच्या आजूबाजूच्या गावच्या लोकांनी सुद्धा किल्ला परिसरात आणि राष्ट्रीय महामार्गाच्या शेजारच्या शेतात खोदकाम सुरू केलंय. त्यामुळे तिथे रात्रीच्या अंधारात काजवे चमकतात तसं रूप आलेलं होतं. विशेष म्हणजे या नागरिकांकडे मेटल डिटेक्टर सुद्धा आहे. त्यातील काही लोकांना आता नाणी सापडल्याचा दावाही करण्यात येतोय. बुरहानपूर हे दक्षिणे दक्षिणेचं प्रवेशद्वार मानलं जात होतं, त्यामुळे ते मराठा साम्राज्यासाठी एक महत्त्वाचं ठिकाण होतं. उद्देश याच उद्देशाने छत्रपती संभाजी महाराजांनी तीस जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी बुरहानपूरवर हल्ला केलेला होता. साधारणतः चार हजार घोडदळांच्या सैन्यासह जुन्या खंदकातून हा हल्ला केलेला होता, ज्यामध्ये त्यांनी श्रीमंत व्यापाऱ्यांचे घरे लुटलेली होती. पुढे या हल्ला या हल्ल्यामुळे मुघल सम्राट औरंगजेबाने आपली मोहीम दख्खनच्या दिशेने वळवली होती. बुरहानपूर ही मुघल छावणी होती. ते दक्षिण आणि उत्तर भारत यांना जोडणारं मुख्य शहर होतं. त्यामुळे सागरी मार्गाने येणाऱ्या वस्तू या बुरहानपूर मार्गा मार्गेच दिल्लीकडे जात होतं. याशिवाय शहरात मुघल नाण्यांची टाकसाळ सुद्धा होती. देशातील विविध मोही मोहिमेनंतर ज्यावेळी सैनिक या छावणीवर यायचे त्यावेळी ते आजूबाजूच्या शेतात त्यांच्या लुटीचा खड्डा खोदून त्यांची लूट लपून ठेवत होते, असा दावाही केला जात आहे. त्यामुळेच या आता या परिसरात लोक खोदकाम करतायत. शेकडो लोकांकडून रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या उजेडात खोदण्याचं काम सुरू आहे. याआधी सुद्धा या परिसरात मुघलकालीन सोन्याची नाणी सापडल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यात जयप्रकाश नावाच्या एका प्रत्यक्षदर्शीने सांगितले की आमच्या भागातील दुलकोट येथील लोक सुद्धा नाणी शोधण्यासाठी बुधवार आणि गुरुवार मध्यरात्री असीरगडच्या शेतात पोहोचले होते. त्यावेळी मला खरं काय खोटं काय ते कळालं. त्यावेळी मी लोकांकडून ऐकलं होतं की या भागामध्ये सोन्याच्या नाणी सापडतायत आणि ते काही लोकांनी मला पितळेच्या नाण्याबद्दल देखील सांगितलं, ज्यावरती उर्दू आणि अरबी भाषेमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे, जे मुघल काळातील असल्याचं सांगितलं जात आहे. त्याची हकीकत जाणून घेण्यासाठी मी रात्री शेतात पोहोचलो तेव्हा शेकडो स्त्री पुरुष टॉर्चच्या उजेडात नाणे शोधताना दिसले, असं त्या प्रत्यक्षदर्शीने सांगितलेलं आहे. त्यानंतर आणखीन एका व्यक्तीने सांगितल्याप्रमाणे आसिरगड हे ऐतिहासिक शहर आहे. त्याची लोकसंख्या सात लाख ते आठ लाख एवढी होती आणि जवळच एक गाव आहे ज्याचं नाव सराई असं आहे. या ठिकाणी लष्करी छावण्या आणि घोड्यांचे तबेले होते. जेव्हा सैनिक आणि सुभेदार युद्धानंतर परतून यायचे तेव्हा ते बहुतेकदा लुटलेला माल शेतात लपवून ठेवायचे किंवा जमिनीत खड्डे खोदून ठेवायचे. त्या काळी लोक लुटमारीच्या भीतीने जमिनीत खड्डा खोदून आपला खजिना लपवून ठेवत होते, जेणेकरून तो सुरक्षित राहील आणि त्यामुळे लोकांना यापूर्वी अनेकदा सोन्याची नाणी मिळालेली आहेत आणि अजूनही भेटत आहे, असं त्या व्यक्तीने सांगितलं आहे. यानंतर जिल्हा पुरातत्व संघटनेचे सदस्य डॉक्टर मनोज अग्रवाल यांनी सांगितलं की असीरगड परिसरात नाणी सापडतात, कारण हा संपूर्ण परिसर त्यावेळी शक्तीचं एक मोठं केंद्र होतं. इथे राजा आशा अहिर हे मेंढपाळीचे नेते होते आणि इथे इंग्रजांची सत्ता, नादिर शाह, नसीर फारुकी आणि अकबर यांच्याही या जागेवर वर्चस्व राहिलं होतं. त्यावेळेला बँका नसल्यामुळे जमिनीत खड्डा खणून खजिना लपवला जात होता. त्यामुळे जुन्या काळातील नाणी इथे सापडतात, पण ती फक्त सोन्याचीच आहेत का हा तपासायचा विषय आहे, असं त्यांनी सांगितलंय. त्या व्यतिरिक्त इतिहासकार कमरुद्दीन फलक म्हणतात की असीरगड किल्ल्याजवळ एक प्राचीन वस्तू वस्ती होती. बहादूर शाह फारुकीच्या काळात सोळाशे एक मध्ये अकबरने बुऱ्हाणपूर जिंकलेलं होतं. त्यामुळे किल्ल्याजवळ नाणी मिळणं ही एक मोठी गोष्ट नाहीये. त्या यापूर्वीही यापूर्वी सुद्धा इथे नाणी मिळालेली आहेत. ग्रामस्थांना नाणी सापडत असतील तर प्रशासनानं नाणी शोधून काढावीत. ही नाणी किती जुनी आहेत हे देखील तपासातून समोर येईल, असं मत त्यांनी व्यक्त केलंय. आता या सगळ्या प्रकरणामुळे बुऱ्हाणपूरमध्ये लोक औरंगजेबाचा खजिना लुटण्यासाठी गर्दी करतायत. बाकी या सर्व प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतंय, खरंच नाणी आहेत आणि आहेत म्हणूनच लोक गर्दी करतायत? तर मग चला आपणही जाऊया नाणी खोदायला. या व्हिडिओ बाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच दमदार माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.